नमस्कार. अभिजीत रात्रीच्या वेळी आकाशच्या घराबाहेर आलेला असतो. त्यावेळेला लाईट्स गेल्यामुळे वॉचमॅन बॅटरी घेऊन इकडे तिकडे जात असतो. त्याच वेळेला त्याच्या बॅटरीचा उजेड नेमका अभिजीतच्या चेहऱ्यावर पडतो आणि तो मोठमोठ्याने ओरडतो, भूत भूत भूत. आणि त्यांनी त्याच्या रूममध्ये अभिजीतला बंद करून ठेवलेलं असतं. तेवढ्यात मात्र भूमीने वॉचमॅन काकांना फोन केलेला असतो आणि म्हणत असते, वॉचमॅन काका तुम्ही कुठे आहात? अहो सकाळ झाले तरीसुद्धा तुम्ही दिसत नाही आहात. तेव्हा मात्र वॉचमॅन काका मोठ्याने बोलतात, भूमीताई मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, पण जे काही आहे ते भयानक आहे भूमीताई. तेव्हा लगेच भूमी बोलते, प्लीज मला सांगाल का? मला जर का सांगितलं तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्याने आकाश बोलतो, भूमी काय झालंय? तेव्हा आका भूमी बोलते, काही नाही, मी आलेच. आणि तेव्हा सांकेतिक भाषेमध्ये वॉचमॅन काका भूमीला सर्व काही सांगतात. तेव्हा मात्र भूमी बोलते, तुम्ही त्याला रूममध्ये बंद करून ठेवलंयत ना, तुम्ही काळजी करू नका, मी जाते तिथे. पण वॉचमॅन काका तुम्हाला घाबरायची गरज नाही, तुम्ही बाहेर या बघू. आणि भूमी त्या रूममध्ये आलेली असते. ती इकडे तिकडे अभिजीतला शोधत असते, पण तिला मात्र कुठेच अभिजीत दिसत नसतो. तेव्हा मात्र भूमी म्हणत असते, इथे तर कोणीच नाही. पण तेवढ्यात मात्र अभिजीत भूमीच्या पाठी येऊन तिच्या गळ्याभोवती सुरा धरतो आणि म्हणतो, ए जास्त शहाणपणा करायचा नाहीस हा, आणि माझ्याशी तर आगाऊपणा करायचाच नाहीस. कोण समजतेस कोण तू स्वतःला, माझ्यासोबत गप्प चालायचं. तेव्हा मात्र भूमी शांत असते, पण भूमी त्याच वेळेला स्वतःचा पाय उचलून जोरात अभिजीतच्या पोटात हाणते. त्यामुळे अभिजीत चांगलाच कळवळतो आणि त्याच्या हातचा सुरा खाली पडतो. तेवढ्यात भूमीने अभिजीतच्या चेहऱ्यावरील मास्क जोरात खेचलेला असतो. त्याच वेळेला अभिजीतला बघून भूमी मोठ्याने बोलते, अभिजीत तुम्ही, अभिजीत म्हणजे तुम्ही जिवंत आहात आणि ही घाणेरडी चाल खेळत आहात. अहो तुम्हाला लाज कशी वाटत नाही अभिजीत? अहो स्वतःच्या बायकोला हे असं बघताना काहीच कसं वाटत नाही? त्यावेळेला लगेच अभिजीत बोलतो, गप्प बस, माझ्या बायकोला असं बघताना माझ्या मनाला किती वेदना होत असतील तुला नाही कळणार. आणि खरं सांगायचं तर हे भूमी, हे सर्व ना तुझ्यामुळे झालंय. तेव्हा भूमी बोलते, माझ्यामुळे? मी काय केलंय? मी तर तुमच्या आयुष्यात लुडबुड सुद्धा केली नाही, तरी सुद्धा तुम्ही माझ्यावरती आरोप करताय. अहो जरा तरी विचार करा तुम्ही कसं वागताय ते. तेव्हा मात्र अभिजीत खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, हो हो, हे सर्व तुझ्यामुळेच झालं, म्हणून तर माझ्या आईने मला मारण्याचा प्रयत्न केला, तिने मला संपवण्याचा प्रयत्न केला आणि मी मरणाचं नाटक केलं, पण त्याच वेळेला ठरवलं त्या रागिणी पटवर्धनला संपवेनच, पण त्याच्या आधी मी तुझा जीव घेईन.
तेव्हा मात्र भूमी बोलते, काय तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अभिजीत, तुम्ही स्वतःच्या आईवरती आरोप करताय की त्या बाईने तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, कितीही काही असलं ना भूमी तरी याच गोष्टी खऱ्या आहेत. भूमी, त्या बाईने मला मारण्याचा प्रयत्न केला, ही गोष्ट तुला जरी खरी वाटत नसली ना तरी हीच गोष्ट खरी आहे. भूमी, माझ्यावरती विश्वास ठेव, मी काही खोटं बोलत नाही. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडलेली असते. भूमी मोठ्याने बोलते, अभिजीत तुम्ही काय बोलताय कळतंय तुम्हाला? तेव्हा अभिजीत बोलतो, मी जे काही बोलतोय ना ते खरंच बोलतोय. तुझा जरी माझ्यावरती विश्वास नसेल ना तरी सुद्धा हीच गोष्ट खरी आहे आणि माझ्यावरती तुला विश्वास ठेवावाच लागेल. तेव्हा मात्र खूपच राग भूमीला आलेला असतो. त्यावेळेला भूमी अभिजीतच्या झिंजा उपटत त्याला फरफटत महाजनांच्या घरात घेऊन येते. तेव्हा मात्र पौर्णिमा सगळेजण तिथे असतात. त्यावेळेला आकाश मोठ्याने ओरडतो, अभिजीत, अभिजीत जिवंत आहे. त्यावेळेला पौर्णिमा जाऊन अभिजीतला मिठी मारते. त्यावेळेला रागिणी मात्र खूपच घाबरलेली असते. रागिणीला काय करावं तेच कळत नसतं. रागिणी चांगलीच हादरते. त्यावेळेला रागिणी म्हणते, हा जिवंत कसा काय? याला तर मी संपवलं होतं ना, तरीसुद्धा हा जिवंत. नाही नाही, मला काहीतरी केलं पाहिजे, पण काय करू? आता याने जर का तोंड उघडलं तर तर मात्र माझी वाट लागली. तेव्हा मात्र भूमी बोलते, काय रागिणी पटवर्धन, स्वतःच्या लाडक्या मुलाला बघून आनंद झाला नाही का? रागिणी पटवर्धन, अहो कुठे हरवलात तुम्ही? रागिणी पटवर्धन, स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही केवढी मोठी चूक केले. तेव्हा रागिणी बोलते, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आणि हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा. हा विषय जर का पुन्हा ताणला तर तुमची काही खैर नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडते. रागिणी मोठ्याने बोलते, आता पुरे, माझ्याशी वाद घालायची गरज नाही भूमी. हा माझा मुलगा आहे, कशावरून? भूमी तुला कळतंय का तू काय बोलतेस ती? जर का हा माझा मुलगा आहे तर जो त्या दिवशी गेला, ज्याची आपण बॉडी बघितली, ज्याच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले, तो कोण होता? तेव्हा लगेच भूमी घडलेला सगळा प्रकार सगळ्यांना सांगत असते. कसा अभिजित तिरडीवरून उठला, कसा अभिजितने स्वतःचा जीव वाचवला, हे सगळं काही भूमी सांगते. त्यावेळेला लगेच आकाश म्हणतो, पण अभिजितला लपायची गरजच काय होती आणि मरणाचं नाटक करून अभिजितला काय मिळणार होतं? तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश आता कसा बरोबर प्रश्न विचारलास. आकाश, मी सांगते ना तुला, मरणाचं नाटक अभिजितने का केलं? कारण या रागिणी पटवर्धनमुळे. या रागिणी पटवर्धनने अभिजितला मारण्याचा प्रयत्न केला, उलट अभिजितला संपवण्याचा. आकाश, अरे तुला काही गोष्टी नाही कळणार, पण हेच खरं आहे. आकाश हा माणूस दिसतो तसा नाही, एक नंबरचा खोटारडा माणूस आहे.
खरं सांगायचं तर या माणसाशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. शेवटी आकाश मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषय मला वाढवायचा नाही आहे. म्हणजे रागिणी पटवर्धन एवढ्या खालच्या थराला जाऊ शकते असं मला वाटलंच नाही. तेव्हा लगेच मोठ्याने रागिणी बोलते, आकाश तू याच्यावरती विश्वास ठेवलास? अरे आकाश, माझा अभिजीत माझ्यावरती असे आरोप करेल का? त्याचं किती प्रेम होतं. त्यावेळेला मात्र अभिजीत मोठ्याने बोलतो, ए नाटकी बाई, तुझी नाटकं बंद कर. अगं तुझ्यासारखी आई देवाने कुणालाही देऊ नये. पनवती आहेस तू, पनवती, एक नंबरची नालायक बाई आहेस तू. अगं तुला प्रॉपर्टीशिवाय दुसरं काही दिसत नाही. तुझ्या मुलाचा जीव घेणं तुला सोपं झालं. एक गोष्ट लक्षात ठेवायची रागिणी पटवर्धन, आता तुझे दिवस संपले. तेव्हा मात्र पौर्णिमा बोलते, अभिजीत, अभिजीत खरंच आईने तुमच्या बाबतीत हे केलं? तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, हो पौर्णिमा, या बाईने मला मारण्याचा प्रयत्न केला आणि या बाईला मात्र मी सोडणार नाही. पौर्णिमा, एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा या बाईची आयुष्याची वाट लावायला मी तयार आहे. त्यावेळेला मात्र पौर्णिमा खूपच चिडलेली असते. पौर्णिमा रागिणीवर धावत जात म्हणते, लाज नाही वाटली तुम्हाला हे सर्व असं करताना? खरं सांगायचं तर तुम्ही असं वागू शकता असं वाटलं नव्हतं आई. माझा तुमच्यावरती विश्वास होता, पण तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही माझ्या नवऱ्याचा जीव घ्यायचा प्रयत्न केलात. खरंच आई, खरंच निर्लज्ज बाई आहात तुम्ही, एक नंबरच्या स्वार्थी. तुमच्यासारखी आई कोणालाही मिळायला नको. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी कायमचा रागिणी चॅप्टर क्लोज होईल का आणि महाजनांच्या घरात सुखाचे दिवस येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.